तर शेतकऱ्यांनो, आपण आज आंबा केशर या बागेच्या छाटणीविषयी आज आपण माहिती देणार आहोत. तर सर्व शेतकरी मित्रांनो, आज आपण आंबा बागेतील छाटणी करत असताना घ्यावयाची काळजी आणि झाडाची डेव्हलप छाटणी ही कशा पद्धतीने झाली पाहिजे या विषयावरती आज आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर या बागेची छाटणी अगोदर झालेली आहे, पण छाटणी संपूर्ण चुकलेली आहे. कारण मित्रांनो, 2 फुटापर्यंत जी एक स्टिक ठेवायची होती ती एक स्टिक ठेवली नाही. कॅमेऱ्याच्या साहाय्याने बघू शकता की साईडच्या फांद्या पूर्ण काटले ते आणि एकच एकच स्टिक ठेवलेली आहे. अशी स्टिक ठेवली आहे की आता सध्या ही 4 ते 4.5 फुटापर्यंत त्याची वाढ झालेली आहे. पण खाली जी एक ब्रँच आहे ही काही काढलेली नाही आणि ह्या ब्रँचच्या ज्या नवीन पालव्या असतात त्या पालव्या काढलेल्या आहेत आणि ही तशी ठेवल्या आणि इथून कट मारायचा तो कट मारला गेलेला नाही. तर मित्रांनो, पहिली, दुसरी आणि तिसरी या 3 छाटण्या एकदम ज्या माणसाला ज्या छाटणीचा अनुभव आहे अशा माणसांकडून छाटणी करून घेणं गरजेचं आहे. कारण झाडाची पहिली डेव्हलप छाटणी जर व्यवस्थित झाली तर त्या झाडाचं पुढचं जे भविष्य आहे ते भविष्य एकदम सुंदर होतं. तर ही झाडं जी आहे तुम्ही पाहू शकताय कॅमेऱ्याच्या साहाय्यातून, याची वाढ भरपूर झालेली आहे आणि आता जर याची छाटणी करायला गेलं तर याचं भरपूर नुकसान होतं आहे त्या आणि शेतकऱ्यांना त्याचा खूप मोठा नुकसान झालेलं दिसून येतं. तर त्यासाठी मित्रांनो, अशा ज्या छाटणी करत असताना संपूर्ण छाटणीची माहिती असणारी लेबल या छाटणीच्या स्टीमचे सर्व मेंबर्सला छाटणी काय आहे हे पूर्ण माहिती पाहिजे आणि छाटणी करत असताना अशा व्यवस्थित छाटण्या करणं गरजेचं आहे. कारण पहिले, दुसरी आणि तिसरी छाटणी जर चुकली तर झाडाचं जे वळण आहे ती वळण झाडाला लागत नाही. आणि त्यासाठी आता ही 4-4.5 फूट झालं याला येळू जी लावलेला आहे, या येळूची का गरज आहे तर याची हाईट वाढल्यामुळे. जर ही झाड जर 2 फुटापर्यंत 2.5 फुटापर्यंत जर ठेवलं आणि त्याच्या जर छाटण्या डेव्हलप छाटणी जर व्यवस्थित होऊन गेली तर या येळूची काही गरजसुद्धा लागत नाही. तर मित्रांनो, अशा छाटण्या जर करू नये आणि जरा परफेक्ट नॉलेज असलेली छाटणी लेबल असावीत आणि व्यवस्थित झाडाचं स्ट्रक्चर आणि झाडाची डेव्हलप छाटणी होणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा. धन्यवाद.